Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat twenty four update news. Bharat twenty four update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
अनिलने दुर्धर ब्रेन ट्यूमरवर मात करीत दुखण्याला गुडघे टेकायला लावून असह्य आजारातून सही सलामत नील झाला. शाहूवाडी तालुक्यातील शिंपे गावचा रहिवासी असणारा अनिल पांडुरंग पाटील या अनिलने आपल्याला झालेल्या दुर्धर ब्रेन ट्यूमर या रोगावरती मात करीत दुखण्याला गुडघे टेकायला लावून असह्य आजारातून सही सलामत नील झाला आहे. समाजातील सर्व घटकांबरोबर त्याला त्याच्या या दुर्धर आजारात वर्गमित्रांनी मदत करून त्याचे प्राण वाचवले आणि सुप्रसिद्ध कवी तात्या प्राध्यापक अनंत राऊत यांच्या ओळी या संपूर्ण प्रकरणाला मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा तंतोतंत लागू झाल्या. याबाबतची अधिक माहिती अशी की अनिल पांडुरंग पाटील, मुक्काम पोस्ट शिंपे, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर हे ब्रेन ट्यूमरने त्रस्त होते. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत बेताची आणि गरिबीची होती. वडील वयस्कर होते. थोडक्यात म्हणजे घरचे अठरा विश्व दारिद्र्य, त्यातच ब्रेन ट्यूमरसारख्या दुर्धर आजाराने अनिलला ग्रासले होते व त्याचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. त्यावर कशी मात करायची याकरता तो रात्रंदिवस विचार करत होता. अनिल पाटील जॉबला असताना त्याचा ब्रेन ट्यूमर डिटेक्ट झाला. तो ज्या कंपनीमध्ये सर्व्हिसला होता तिथून त्यांना थोडी आर्थिक मदत मिळाली, पण शस्त्रक्रियेसाठी लागणारा खर्च जास्त होता. त्याला अजून पैशाची गरज होती. ही परिस्थिती त्याच्या वर्गात असणाऱ्या बी एस सी दोन हजार पाचच्या बॅचमधील त्याच्या वर्गमित्रांच्या लक्षात आली. यानंतर त्याचे वर्गमित्र Abhijit Sutar, Kiran Patil, Satish Patil, Prakash Patil, S M Patil madam, S A S Patil sir, Sharda Patil, Shweta Patil, Shraddha Patil यांनी पुढाकार घेऊन सर्व मित्रांना याबाबत माहिती दिली आणि सर्व मित्रांकडून एक लक्ष पन्नास हजाराची रक्कम जमा केली आणि त्या रकमेचा धनादेश अनिल यास सुपूर्द केला आणि सर्व रक्कम जमा करून अनिल याची शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि अनिलने ब्रेन ट्यूमरवरती मात केली. सहसंपादक अमर सूर्यवंशी, शिराळा.